तुमची स्ट्रॅटेजी ही तुमच्या वास्तवाशी मेळ खाणारी असायला पाहिजे. वास्तव म्हणजे काय? रियालिटी तुमची. प्रत्येक जण वेगवेगळ्या बॅकग्राऊंड मधून आलाय. तुमच्या कुणाचंही बॅकग्राऊंड एक्झॅक्टली दुसऱ्याशी मॅच नाहीये. शिक्षणात वेगळेपणा असेल, आई बाबा वेगळे असतील, जात वेगळी आहे, धर्म वेगळा आहे, तुमचा प्रदेश वेगळा आहे, तुम्हाला जे शिक्षणात आतापर्यंत अनुभव आले चांगले वाईट ते वेगळे वेगळे आहेत, तुमचे अचिव्हमेंट्स वेगवेगळे आहेत, तुमचा स्किल सेट वेगवेगळा आहे. ह्यामध्ये तंतोतंत दोन कुणीही मॅच होत नाही. मग टॉपर आणि तुम्ही कसे मॅच व्हाल? काहीतरी फरक असणार आहे. मग त्याची स्ट्रॅटेजी जर तुम्ही ब्लाइंडली फॉलो केली तर ती तुम्हाला वर्कआउट होईल का? नाही. मग सो आपल्याकडे एक म्हण आहे, ऐकावे जनाचे करावे मनाचे. पण आता मनाचं करताना मनात आलं म्हणून मी केलं असं पण ते नाहीये. मनाचं करताना त्याला सारासार विचार पण करता आला पाहिजे, ज्याला आपण रॅशनल थिंकिंग म्हणूया. ठीक आहे की ऐकायचं दुसऱ्यांचं, पण त्यातलं माझ्यासाठी काय वर्कआउट होणार आहे ते रॅशनली विचार करता आला पाहिजे. आता एखादा टॉपर असं म्हणेल की पहाटे 4 वाजता उठून अभ्यास करा, माझा डोळा 8 वाजला तरी उघडत नाही, मी कसं उद्या 4 वाजता उठणार आहे? एक दिवस उठेन, 2 दिवस उठेन, कन्सिस्टन्सी येईल का? पण प्रत्येकाची एक बायोलॉजिकल सायकल असते, बरोबर आहे. कुणाला रात्री चांगला अभ्यास जमतो, म्हणजे 10 वाजले ना ते असे तर्र जागे होतात आणि पहाटेपर्यंत एकदम ऍक्टिव्ह असतात, नंतर झोप लागते. मग ज्या तुम्ही फील्ड फेजमध्ये जागे आहात तिथं तुम्ही चांगला अभ्यास केला पाहिजे. जिथं लेथार्जिक वाटतंय, आळस आल्यासारखा वाटतोय, तिथं तुम्ही थोडंसं इंटरेस्टिंग गोष्टी केल्या पाहिजेत.